जेवढी कामं विकासाची झालेली आहेत त्या विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही पुन्हा मला तिसऱ्यांदा आशीर्वाद द्याल आणि लोकसभेमध्ये पाठवाल, या बाबतीत माझ्या मनामध्ये तरी तीळमात्र शंका नाही. काळूराम धनगर यांनी सांगितलं की विरोधक येतात, सांगतात 10 वर्षात काय काम केलं, आणि ते मोदींना पण विचारतात 10 वर्षात काय काम केलं. याचा मूर्तिमंत पुरावा राजसाहेब ठाकरेंनी विकासाच्या मुद्द्यावर मोदीजींना बिनशर्त पाठिंबा दिला. हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला नाही तर देशाला मोदीजींनी 10 वर्षात काय काम केलेलं आहे त्याच्यासाठी याच्यापेक्षा मोठा पुरावा काय असू शकत नाही.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून वासिंदमध्ये कपिल पाटील यांचे भव्य स्वागत. तर येथे झालेल्या सभेत कपिल पाटलांकडून शरद पवारांवर कडाडून टीका. 23 भिवंडी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 महायुतीचे अधिकृत उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील यांच्या प्रचारार्थ महायुतीकडून मंगळवारी सकाळी 11 वाजता शहापूर शहरात प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शहापूर शहरातून सुरू झालेली प्रचार रॅली पुढे खर्डी, दळखण, कसारा, वाशाळा, डोळखांब, शेनवे, किनवली, शेंद्रून, शेरे आणि वासिंद अशी काढण्यात आली होती. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांचे आगमन वासिंद पूर्व येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात होताच त्यांचे महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे कपिल पाटील यांनी हार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. पुढे रॅली मुख्य बाजारपेठ ग्रामपंचायत कार्यालयासमोर वासिंद पश्चिम येथे येताच या ठिकाणी देखील कपिल पाटील यांचे कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात आले. येथे रॅलीचे रूपांतर सभेत झाले. यावेळी बोलताना कपिल पाटील यांनी विरोधकांचा समाचार घेत शरद पवारांवर कडाडून टीका करत 10 वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर मला पुन्हा एकदा निवडून द्या अशी विनंती मतदारांना केली. या प्रचाराच्या रॅलीत शिवसेनेचे उपनेते Prakash Patil, Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव बाळकृष्ण गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दौलत दरोडा, मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव, शैलेंद्र बेडवी, भाजपा शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, भाजपाचे जितेंद्र तारमळे, काळूराम धनगर आदी उपस्थित होते.
मध्ये रथावर माझ्यासोबत उपस्थित मनसेचे नेते अविनाश जाधव, शिवसेनेचे उपनेते प्रकाशजी पाटील, आमदार दौलतजी दरोडा, काळूराम धनगर, ते आता मागे येत नाही जास्त. सगळेच मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, विकासाच्या बाबतीत काळूरामने आपल्याला सगळी माहिती दिली, मी काही पुनरावृत्ती करणार नाही. 2 वेळा तुम्ही मला आशीर्वाद दिला, तिसऱ्यांदा पुन्हा आपल्याकडे मी आशीर्वाद मागायला आलेला आहे. मला विश्वास आहे वाशिंद शहरामध्ये जेवढी कामं विकासाची झालेली आहेत त्या विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही पुन्हा मला तिसऱ्यांदा आशीर्वाद द्याल आणि लोकसभेमध्ये पाठवाल, या बाबतीत माझ्या मनामध्ये तरी तीळमात्र शंका नाही. काळूराम धनगर यांनी सांगितलं की विरोधक येतात, सांगतात 10 वर्षात काय काम केलं, आणि ते मोदींना पण विचारतात 10 वर्षात काय काम केलं. त्याचा मूर्तिमंत पुरावा राजसाहेब ठाकरेंनी विकासाच्या मुद्द्यावर मोदीजींना बिनशर्त पाठिंबा दिला. हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला नाही तर देशाला मोदीजींनी 10 वर्षात काय काम केलेलं आहे त्याच्यासाठी याच्यापेक्षा मोठा पुरावा काय असू शकत नाही. आणि म्हणून महायुती म्हणून आपण या लोकसभा क्षेत्रामध्ये एकदम स्ट्रॉंग आहोत. मग काहीतरी बोलायला पाहिजे म्हणून सांगायचं 10 वर्षात काही केलं नाही. त्याच्यामध्ये काही आपल्या इकडले पण लोक आहेत जे सांगतात 10 वर्षात काही केलं नाही. अरे ज्या पुलावरून गाडी नेता की नाही पलीकडे, थोडं तरी मनामध्ये काही येत असेल ना कोणी केलंय. ओव्हरब्रिज फ्लायओव्हर आपण केला, किती वर्ष मागणी करत होते तुम्ही लोक सांगा? 50 वर्ष मागत होते ना की नाही? 50 वर्षाची मागणी पूर्ण करण्याचं काम मोदीजींनी केलं. केलं की नाही केलं? हे आपलं असं काम आहे. कळमगाव असेल, कळमगावचा अंडरपास किती वर्ष मागतात, झाला का कोणाला? आपण केला. म्हणून वाशिंद शहरामध्ये जी विकासाची कामं केलेली आहेत ती महायुतीच्या माध्यमातून झालेली आहेत. वाशिंदमध्ये कशाला, ते आपल्या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये आपले नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, जो काही विकासाचा तुम्हाला कुठेही काम दिसतो ते विकास फक्त महायुतीच्याच माध्यमातून झालेला आहे, त्याच्यामध्ये तिळमात्र शंका नाही. मागच्या 2.5 वर्षामध्ये जे सरकार होतं त्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये एक जरी काम तुम्हाला कोणाला दिसत असेल तर हे जे उमेदवार येतात दिशाभूल करायला त्यांना विचारा की तुम्ही 2.5 वर्षात काय काम केलं. मला आता एक पत्रकाराने विचारलं की तुम्ही साहेब शेतकऱ्यांसाठी काय केलं? मला मोठा प्रश्न पडला, असं कोण विचारतो? आपल्या विरोधातला उमेदवार. अरे बाबा, तुझ्या नेत्याच्याकडनं उमेदवारी घेतले ना, ते नेते देशाचे कृषी मंत्री होते 10 वर्ष. तुम्ही दाखवा मला काय शेतकऱ्यांसाठी केलं शहापूरला, केलंय का काही? आहे काय? आपलं सिंचनाचं पाणी जे होतं भातसा डॅमचं, त्या सिंचनाचं आरक्षण होतं तेही रद्द करण्याचं काम यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने केलं आणि आमच्या शेतकऱ्यांना देशोधडीला लावलं.
हेच प्रधानमंत्री आहेत नरेंद्र मोदी, ज्यांनी किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्षाला डायरेक्ट 6,000 रुपये देण्याचं काम केलं. आणि हेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांनीही नमो किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून अजून 6,000 रुपये देऊन 12,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकण्याचं काम केलं. काल मी वाड्याला होतो. वाड्याला एका आपल्या कार्यकर्त्याच्या वडिलांना मी विचारलं, हे काका मत कोणाला देणार? ते बोलतात मी कशाला सांगू. मला सांगा सांगा. बोलतो मी मोदींना मत देईन. मला का देणार, मोदींना का देणार सांगा, कारण पण सांगा. बोलतो मोदींना का देणार? मोदी आपल्याला फुकट धान्य देतो, मोदी आपल्याला फुकट घर देतो, मोदी फुकट उपचार करतो, मोदींनी माझ्या खात्यात 12,000 रुपये टाकलेत. त्याने असं जबाबदारीने सांगितलं, एवढी वर्ष मी शेती करतो, माझ्या शेतीच्या उत्पन्नात कधीच मला वर्षाला भात विकून 12,000 रुपये माझ्या खात्यात ठेवता नाही आले. आज मोदीजींनी माझ्या खात्यात 12,000 रुपये टाकण्याचं काम केलं. हा केवढा मोठा शेतकऱ्यांचा सन्मान हे आम्ही शेतकऱ्यांसाठी. आणि म्हणून येणाऱ्या या 20 तारखेला आपण सगळ्यांनी कमळासमोरचं बटन दाबून पुन्हा एकदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी देशासाठी मतदान करून खऱ्या अर्थाने विकासाच्या माध्यमातून भारताला 2047ला विकसित भारत करण्याचा संकल्प मोदीजींनी जो केलेला आहे त्या संकल्पामध्ये आपण योगदान देण्यासाठी 20 तारखेला मतदान करून कमळासमोरचं बटन दाबून महायुतीचा उमेदवार म्हणून आपण मला भरघोस मताने निवडून द्यावं अशा प्रकारच्या आग्रहाची विनंती आपल्याला मी करतो आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.